अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा पगार नाशिक महानगरपालिकेने वाढवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ही पगार वाढ कधीपासून लागू होणार आहे याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. अंगणवाडी सेविकांच्या पगारवाढीच्या संदर्भात दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढीचा विचार केला असल्याची माहिती आहे. काही वृत्तानुसार अंगणवाडी सेविकांना सध्या दरमहा तेरा हजार रुपये आणि मदतनीसांना सात हजार रुपये मानधन मिळते. तसेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठी मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वितरित करण्यासाठी निधी मंजूर झाला आहे. याशिवाय काही युट्यूब व्हिडिओ आणि वृत्तांमध्ये पगारवाढ आणि नियमितीकरणाच्या मागण्यांबाबत चर्चा आहे, परंतु ठोस सरकारी निर्णयाची पुष्टी झालेली नाही. गोव्यातही अंगणवाडी सेविकांच्या वेतनात गेल्या अनेक वर्षांत वाढ झालेली नाही असे नोंदवले आहे. मात्र या माहितीवरून पगारवाढ निश्चित झाल्याचे स्पष्ट होत नाही. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन आणि मागण्यांवर सरकार विचार करत असल्याचे दिसते. नेमकी पगारवाढ कधी आणि किती होईल याबाबत अद्याप अंतिम घोषणा झालेली नाही. अंगणवाडी सेविकांची पगार वाढ झालीच पाहिजे असे आम्हाला वाटते. याबद्दल तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.